राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या यशस्वी मोहिमेबद्दल अभिनंदन केलं असून पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्झिओम मिशनबद्दल सर्व चमूला आणि अंतराळवीरांचं अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अंतराळवीर शुभांशु शुक्ला एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या शुभेच्छा आणि आशा आकांक्षा घेऊन हा यशस्वी प्रवास करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय विज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एक्झिओम चार या मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपणासाठी भारतीयांचं अभिनंदन केलंय. जितेंद्र सिंह यांनी दिल्लीतल्या इंडियन स्पेस कॉन्फरन्सच्या सभागृहातून हे प्रक्षेपण पाहिलं. ही मोहीम विकसित भारताच्या दिशेनं यशस्वी पाऊल असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली. गेल्या काही वर्षामध्ये अवकाश क्षेत्रामध्ये भारतानं आपलं स्थान जागतिक पातळीवरती बदललंय आणि भारत आता अनुकरण करणारा देश राहिला नाही, तर जागतिक पातळीवरील महत्त्वाकांक्षी मोहिमेमध्ये समान भागीदार झालाय असं ते म्हणाले. या मोहिमेबद्दल सांगताना भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला या मोहिमेदरम्यान इस्रोनं डिझाईन केलेले सात महत्त्वपूर्ण प्रयोग करणार असल्याचंही जितेंद्र सिंह यांनी सांगितलं.